सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती जी की अलीकडं रिक्त पदांची माहिती असेल किंवा जो चार्ट आहे, घटक वाईज जे काही चार्ट आहेत ते सुद्धा पब्लिश झाले, PDF पण पब्लिश झाले. पाठीमागं 13,500, 14,114, परत गृह विभाग 15,000 समथिंग. सो अशा पद्धतीनं जागांचा खेळ सगळा चालू आहे. आणि मग पोरांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. याच्या आधी पण बोललेलो होतो की पोलीस भरती पडल्यानंतर ताळमेळ घाळमेळ हे सुरू होता कामा नये. यासाठी गेले 2-3 महिने प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो की बाबांनो, पुढच्या काही महिन्यामध्ये भरती पडणार आहे, भरती पडणार आहे आणि काही पण करून तुमचा रेशो आहे तो वाढवा वाढवा वाढवा. कोण ऐकलं असेल तर चांगलं झालं असेल, कोण ऐकलं नाही दुर्लक्ष केलं असेल त्याला पश्चाताप झाला असेल. पण आजपासून तरी जेवढं सांगतोय तेवढं करा, जेणेकरून वर्दीवर 100% याल. सो एकंदरीत आजचा व्हिडिओ असणार आहे की रिक्त जागा ज्या आहेत म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31/12/2025 पर्यंतच्या रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागेचा पूर्ण जो चार्ट आहे, पूर्ण जागेंची माहिती तुमच्यापर्यंत आता आपण पोच करतोय. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण PDFची इन्फॉर्मेशन विथ जिल्हा प्रॉपर घटक वाईज आहेत. आणि मग एकंदरीत जे की काही मुलांचे प्रश्न आहेत, मुंबईचा चालकच्या जागांचं काय झालं किंवा ह्या एवढ्याच जागा आहेत, 13,000 PDF आले आणि सरकार सांगते पहिला 14,124, म्हणजे मंत्रिमंडळाला ज्यावेळी परमिशन भेटली त्यावेळी मंत्रिमंडळामधून जी परमिशन भेटली ती परिपत्रकाचं इन्फॉर्मेशन दिलेली होती. आणि त्यामध्ये सर्वप्रथम आपण अनाउन्समेंट केलेली होती की OMR based ही एक्झाम होणार आहे. एक क्लिअर मुद्दा त्यावेळी झाला. दुसरा मुद्दा खूप महत्वाचा की ह्या 14,114 मध्ये सुद्धा जागा वाढणार, हे पण मी आधी त्यावेळी सांगितलं होतं त्या व्हिडिओच्या विश्लेषणामध्ये. कारण की पुण्याला जे की 5 नवीन स्टेशनची ठाण्यांची निर्मिती झाली तिथंच अनाउन्समेंट केलेली होती ऑन मीडिया ऑन स्टेज की एवढ्या एवढ्या जागा आम्ही परमिशन देणार आहोत. त्या जागा प्लस होऊन आता ह्या भरती ही 15,000च्या जवळपास येऊन बसलेले. म्हणजे 4-5 दिवसापूर्वी सगळ्या गोष्टी सांगितल्या ते आता जे काही व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा बाकीच्या माध्यमातून असेल आता यायला सुरू झालं लक्षात. आता त्याच्या आधी आम्हाला अनाउन्समेंट केलेली होती, त्याच्या अगोदर 4 दिवस म्हणतोय. सो अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन आहे, व्हिडिओ शेवट पण बघा. आणि आपल्या ही जी PDF आहे ती टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, तिथे जाऊन तुम्ही सर्वांनी ही PDF पाहून घ्यायची आहे. पण जिल्हा वाईज आणि घटक वाईज जागा किती आहेत बघणार आहोत. एकंदरीत एकूण जागा बघूयात. विषय असा आहे की चालकला जागा कमी पडलेत, मुंबईला चालकला जागा 0 दाखवलेत. सो याच्यावरती प्रॉपर व्हिडिओ दुसरा येणारच आहे की काय कमतरता भासले किंवा काय केलंय किंवा जागा किती पाहिजे होत्या, किती पाडल्या, त्यांच्या अभ्यासानुसार काय याच्यामध्ये केलंय, जे तफावत आहे ते पूर्णपणे तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आताचा व्हिडिओ जो आहे, जी PDF आहे ऑफिशियल आलेली, त्याच्यामध्ये घटक आणि एकूण जागा किती आहेत हे सांगतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन करेन. आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय, मुंबई आता हे आहे ते दिनांक 1/1/2024 ते 31/12/2025 या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. तर बघा, जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं आता इथं घटकाचे नाव दिलंय आणि पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, पोलीस शिपाई बॅट्समन असेल आणि एकूण जागा. ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर अजून कारागृहाच्या जागा नाही आहेत, दिलेल्या नाहीत आणि खाली त्याचे SRPFच्या पण दिलेल्या आहेत. आपण फक्त काय करूयात, कारागृहाच्या जागा येतीलच काही दिवसामध्ये, ते तर विश्लेषण करूयात. सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम करूयात. पण आताच्या घडीला घटक आणि एकूण जागा किती आहेत ते बघूयात आणि नंतर मग चालकला कुठल्या कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत, त्याच पद्धतीनं शिपाईला कुठल्या कुठल्या किती जागा आहेत आणि त्याच पद्धतीनं पोलीस बॅट्समनसाठी कोणकोणत्या जिल्ह्याला किती जागा आहेत हे आपण सेपरेट सेपरेट तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. त्यासाठी अतिशय महत्वाचा विषय अजूनही सांगतोय, या भरतीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय महत्वाचं मार्गदर्शन तुम्हाला टेक्निकली म्हणतोय, ते तुमच्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकमेव चॅनल करतोय. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन सिलेक्शन होईपर्यंत ती सगळी मोफत भेटून जाईल. पहिला जिल्हा आहे मुंबई शहरसाठी एकंदरीत जागा, एकूण जागा बघतोय 2459 म्हणजे 2500च्या दरम्यान. नंतर ठाणे शहरसाठी 867 जागा, 3 नंबर नवी मुंबईसाठी 88 जागा, नंतर मीरा भाईंदरसाठी 924 जागा आहेत, नंतर पुणे शहरसाठी 885 जागा, नंतर पिंपरी चिंचवडसाठी 356 जागा, नंतर सोलापूर शहरसाठी एकंदरीत बघायला गेलं तर 61 जागा, नाशिक शहरला 0 0 0 सगळं 0 0 आहे, लक्षात ठेवा. असा कुठलाही जिल्हा नसतो जिथं रिक्त जागा नसतात, रिक्त जागा हे 100% असतात. सो याच्यामध्ये का असं केलंय ते त्यांनाच माहित. बघायला गेलं एक तर पदोन्नतीनं जाते, दुसरी गोष्ट एक तरी आंतरजिल्हा बदली असेल, कारण देताना सगळी कारणं तुम्ही देताय की ही बदली ती दिली, एक 4 घटक आहेत जे आंतरजिल्हा बदली असेल, मयत असेल, अनुकंप तत्वावरती असतील किंवा पदोन्नती असेल, असे 5-6 घटक देताय तुम्ही भरती पाडत असताना. आणि नाशिकला म्हणून एक पण जागा नाही कुठल्याच घटकाला, असं कसं होईल? मग याच्यामध्ये 100% त्रुटी आहेत, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ बनवेल. पण तत्पूर्वी आताच्या घडीला जे काही जागा आहेत त्या सांगतोय. नाशिक शहर 0 जागा दाखवल्यात, छत्रपती संभाजीनगर 150 जागा, अमरावती शहर 34 जागा, नागपूर शहर 398 जागा, लोहमार्ग मुंबईसाठी 743 जागा. यावेळी लोहमार्गाच्या जागा वाढल्यात. गेल्या वेळी बघायला गेलं तर चालकच्या जागा जास्त होत्या, पण यावेळी लोहमार्ग मुंबईच्या जागा वाढल्यात. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये काय खेळ आहे हे नंतर सांगेन, पण तत्पूर्वी तुम्हाला मुंबईसाठी जर बघायला गेलं तर 2459 प्लस लोहमार्ग मुंबईच्या 743 जागा ह्या ऍड होतील एकंदरीत, आणि मग बघा किती जागा होतात. नंतर ठाणे ग्रामीणसाठी 151 जागा, रायगडसाठी 98 जागा, पालघरसाठी 123 जागा, सिंधुदुर्गसाठी 88 जागा, रत्नागिरीसाठी 99 जागा, नंतर कोल्हापूरसाठी 88 जागा, पुणे ग्रामीणसाठी 69 जागा, सातारा जिल्हा 0 0 0 0.
असं काही विषय जरासे आहेत, त्याच्यावरती नंतरच्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करेन. सांगलीसाठी फक्त 36 जागा, सोलापूर ग्रामीणसाठी 90 जागा, नाशिक ग्रामीणसाठी 172 जागा, अहिल्यानगरसाठी 93 जागा, जळगावसाठी 171 जागा, धुळेसाठी 137 जागा आणि नंदुरबारसाठी परत एकदा 000 जागा. 28 नंबर आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 53 जागा, जालनासाठी 154 जागा, बीडसाठी 174 जागा, धाराशिवसाठी 153 जागा, अमरावती ग्रामीणसाठी 214 जागा, अकोल्यासाठी 161 जागा, वाशिमसाठी 48 जागा, बुलढाण्यासाठी 129 जागा, यवतमाळसाठी 161 जागा, नंतर नांदेडसाठी 199 जागा, लातूर 46 जागा, परभणीसाठी 97 जागा, हिंगोलीसाठी 37 जागा, नागपूर ग्रामीणसाठी 98 जागा, भंडारासाठी 52 जागा, चंद्रपूरसाठी 215 जागा, वर्ध्यासाठी 127 जागा, गडचिरोली 410 जागा, गोंदिया 97, लोहमार्ग पुणे 54 जागा, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर 93 जागा, लोहमार्ग नागपूरसाठी 15 जागा. असं बघायला गेलं तर 49 जिल्ह्याच्या घटकवाईज ग्रामीण शहर वगैरे पकडून तुम्हाला 11,167 जागा या पोलीस कॉन्स्टेबल आणि त्याच पद्धतीनं चालक आणि बॅट्समनच्या जागा आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. 11,167 जागा ह्याच्यामध्ये सुद्धा वाढलेल्या आहेत, त्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी देईन. त्यानंतर जर बघायला गेलं तर ह्या झाल्या जे की 49 घटकातील ज्या काही जागा असतील त्या सगळ्याच्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. एकंदरीत 11,167. अजून सुद्धा याच्यामध्ये नवीन जागा ज्या आहेत त्या अपडेटेड होतील आणि नवीन एक अजून एक पीडीएफ येणार हे मात्र नक्कीच. थोडे दिवस थांबा, मी सांगतोय त्या पद्धतीचं होणार आहे, दुसरा काय विषय नाही. ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. ही जी पीडीएफ आहे याच्यामध्ये अपडेटेड जागा होतील आणि नवीन पीडीएफ येणार हे मात्र नक्कीच. पुढे एक गोष्ट खूप महत्वाची आहे, SRPF साठी सुद्धा लागलं सांगून टाकतो की 1/1/2024 ते 31/12/2025 या कालावधीत सशस्त्र पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती आपण पुढे बघणार आहोत. तर गट क्रमांकानुसार जवळजवळ 19 गट जे आहेत त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला निव्वळ भरतीसाठी उपलब्ध पदे किती आहेत हे सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. तर गट क्रमांक 1 पुणेसाठी 0 जागा, गट क्रमांक 2 पुणेसाठी 0 जागा, गट क्रमांक 3 जालन्यासाठी 0 जागा, गट क्रमांक 4 नागपूरसाठी 0 जागा, गट क्रमांक 5 दौडसाठी 24 जागा, गट क्रमांक 6 धुळेसाठी 19 जागा, गट क्रमांक 7 दौडसाठी 69 जागा, गट क्रमांक 8 मुंबईसाठी 77 जागा, गट क्रमांक 9 अमरावतीसाठी 32 जागा, गट क्रमांक 10 सोलापूरसाठी 15 जागा, गट क्रमांक 11 नवी मुंबईसाठी 6 जागा, गट क्रमांक 12 हिंगोलीसाठी 13 जागा, गट क्रमांक 13 गडचिरोलीसाठी 4 जागा, गट क्रमांक 14 औरंगाबादसाठी 25 जागा, गट क्रमांक 15 गोंदियासाठी 0 जागा, गट क्रमांक 16 कोल्हापूरसाठी 0 जागा, नंतर गट क्रमांक 17 चंद्रपूरसाठी 251 जागा, गट क्रमांक 18 काटोल नागपूर 251 काटोलसाठी 215 जागा, गट क्रमांक 19 कुसडगावसाठी अहिल्यानगर 293 जागा आणि एकंदरीत बघायला गेलं तर निव्वळ भरतीसाठी जी की उपलब्ध पदे किती आहेत तर 1043 प्लस आंतरजिल्हा बदलीने रिक्त पदे, जी की आंतरजिल्हा बदली असतात त्याच्याने रिक्त पदे सांगितल्यात 1350. एकंदरीत टॅली जर केली तर दोन्ही मिळून जे रिक्त पदे आणि त्याचबरोबर आंतरजिल्हा बदलीने भरावीची पदे असं एकूण रिक्त पदे बघायला गेलं तर 2393 जागा या अशा पद्धतीनं टोटल टॅली SRPF ची होत आहे. त्याच पद्धतीनं आपण 11,167 जागा जर कारागृहाच्या याच्यामध्ये वजा करून बोलतोय आणि SRPFचं पकडून एकंदरीत मगाशी जसं पण सांगितलं की कॉन्स्टेबल, चालक, बॅट्समन आणि SRPF असं बघितलं तर 11,167 प्लस SRPF ची 2393 जागा, 13,560 जागांचं अहवाल जो आहे तो तुमच्यापर्यंत आता मी प्रेझेंट केलेला आहे. आता याच्यामध्ये महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या बघायला गेलं तर अजून पण कारागृहाच्या जागा अजून नाही आहेत आणि त्याच पद्धतीनं अजून चेंजेस याच्यामध्ये 100% होणार. दुसरी गोष्ट, अपडेटेड PDF जी आहे ती सुद्धा लवकरात लवकर येईल आणि मगच पुढच्या गोष्टी होतील. त्याचबरोबर वयवाढीचा पण विषय आहे. वयवाढीचा मुद्दा गुलदस्त्यात आहे, प्रॉपर इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेलं नाहीये, त्याच्यावरती सुद्धा मार्गदर्शन होणार आहे की त्यांच्या डोक्यामध्ये काय चाललंय. जे की न्यूजपेपर आलेले आहेत किंवा एकंदरीत सरकारचे जे की गृहराज्यमंत्री आहेत त्यांच्या डोक्यामध्ये काय चाललंय हे सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचली असेल व्हिडिओच्या माध्यमातून, पण त्यामध्ये बारकावे आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. सो अतिशय महत्वाचा पुढचा व्हिडिओ असणार आहे की ज्या जिल्ह्यामध्ये जागा झिरो आहेत त्यांचं काय होणार. दुसरी गोष्ट, वयवाढीचा विषय काय. तिसरी गोष्ट, प्रत्येक घटक वाईज प्रत्येक जिल्ह्याला जागा किती आहेत. चौथी गोष्ट, मुंबईच्या चालकच्या जागेचं काय झालं, हा एक विषय आहे. सो अतिशय महत्वाचे 5-7 जे पॉईंट आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करतोय. सो व्हिडिओसाठी किंवा मार्गदर्शनासाठी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय महत्वाचा विषय आहे की आतापासून चॅनल सबस्क्राईब करा. अजूनही सांगतोय, कारण इथं टेक्निकल नॉलेज तुमच्यापर्यंत फ्री ऑफ कॉस्टमध्ये पाहिजे असेल तर पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याच पद्धतीनं ही जी PDF आहे ती PDF तुमच्यापर्यंत पोच होणार आहे ती म्हणजे टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून. सो टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, ती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ही PDF सुद्धा वाचता येईल. सगळ्यात महत्वाचा विषय की हे जे 2 दिवसामध्ये वारं चालू झाले त्यामध्ये मुलांच्या मनामध्ये भीती चालू झाले की काय होणार, कसं होणार. ज्यांनी 5 महिने, 3 महिने, 8 महिने सुरुवात केली ती मुलं अतिशय स्ट्रॉंग आहेत. आम्ही 8 महिन्यापूर्वी सगळे बॅचेस चालू करून कार्यक्रम लावलेला सुद्धा आहे. विषय फक्त आहे आता फिजिकल कधी पण होते ते आमची पोरं इझिली मारणार, त्यात काही शंकाच नाही, कारण की प्री प्लॅन सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. सो आता ते उद्याच येणार आहे. सो आतापासून सुरुवात करतील, त्यासाठी त्यांनी प्रॉपर मोहीम आखावी लागेल. यशाला शॉर्टकट नाहीये. तुम्ही फिजिकल माराल पण लेखीचा विषय लय मोठा आहे, तुम्ही लेखी म्हणताय तेवढी सोपी नाही आहे. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. लेखीसाठी सुद्धा आपली PDF batch आहे, जी पोलीस भरती, वनरक्षक आणि दारूबंदी पोलीस 2022-23 ज्या भरत्या पडलेला त्याच्यामध्ये आपल्या 4500 PDF ची बॅच आहे.
कॉम्बो PDF आहे म्हणतोय, अतिशय महत्वाची बॅच आहे. एकदाच घ्यायचे, परत लाईफ टाईम घ्यायची गरज नाही. त्यातले 53 क्वेश्चन हे आलेले होते भरतींना, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि आतापासून ही PDF घ्या आणि लवकरात लवकर तुम्ही काम करा. ही PDF तयार केल्यानंतर एक 7, 8, 10 मार्क जर मिळाले तुम्हाला तर सुद्धा लय मोठा इतिहास होऊ शकतो, लक्षात ठेवायचं. सो अजूनही वेळ आहे, अजून वेळ गेलेली नाही. सो ज्यांना ज्यांना PDF हवी असेल, 341 पानांची PDF आहे, टोटल 341 पान आहेत. लय लय तर 80-90 पैशाला आपण एक पेज देतोय. सो अतिशय महत्वाची PDF तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण करतोय. या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय, व्हॉट्सअपवरती मेसेज करा PDF म्हणून. आपली टेक्निकल टीम जी आहे ते तुम्हाला मदत करेल आणि सगळी पेमेंट प्रोसेस करून झाल्यानंतर तुम्हाला आपली टीम जी आहे ती PDF 2 मिनिटांमध्ये पोच करेल. सो जी 2022-23 ची पोलीस भरती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. त्याच पद्धतीने 24-25 ची जी आहे आताची, ही 13,600 समथिंग पदे आहेत. ह्याच्यामध्ये कारागृह अजून मायनस आहे आणि बाकी जे वाढवलेली पद आहेत त्याची सुद्धा इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लवकर लवकर नवीन PDF जे आहे ते लवकर लवकर घेऊन तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम करणार आहे. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय. आणि पुढची जी इन्फॉर्मेशन आहे की पोलीस भरती कधी पडेल, फिजिकलला वेळ किती आहे, लिखीला वेळ किती आहे, खूप सारे प्रश्न पडलेत, 12,500 मेसेज पडलेले आहेत अजून सुद्धा. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. ज्यांना ज्यांना हे मार्गदर्शन हवं असेल त्यांनी आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ही संधी परत नाही, नंतर नंतर मग हळूहळू हळूहळू नंतर समजा लागते की हे असं होतं आणि ते तसं होतं. सो आताच सांगतोय, त्या गोष्टी प्रॉपर करा. पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाचा चॅनल आहे, वनरक्षक दारूबंदीसाठी सुद्धा अतिशय महत्वाचा चॅनल आहे. चॅनल जॉईन करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि PDF साठी अतिशय महत्वाचा, कारण लेखीमध्ये लय मोठी ताकद आहे. सर्व विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी तसं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.